सामान्यकाळातील 29वा रविवार, वर्ष तिसरे. मनुष्याचा पुत्र येईल तेव्हा त्याला पृथ्वीवर विश्वास आढळेल काय? मनुष्याचा पुत्र येईल तेव्हा त्याला पृथ्वीवर विश्वास आढळेल काय? शब्द आहेत आजच्या लोकलिखित शुभवर्तमानातील. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, 50-60 वर्षापूर्वीचा आपल्या वाडवडिलांचा विश्वास आणि आजच्या आपल्या या आधुनिक तंत्रयंत्राच्या युगामधील भाविकांचा आपला विश्वास यामध्ये बराचसा फरक पडलेला आहे. जुन्या काळी लोक फारशी शिकलेली नव्हती. उदरनिर्वाह आणि उपजीविकेसाठी बऱ्याचशा प्रमाणामध्ये शेतीवाडीवर विसंबून होती. बऱ्याच जणांची आर्थिक परिस्थिती कमकुवत आणि बेताचीच होती. बहुतेकांचे राहणीमान, जीवनशैली साधीच होती, पण बहुतेक जण परमेश्वराला धरून होते. श्रद्धा विश्वासाला कुटुंबामध्ये प्रथम स्थान होते. रोजरीची कौटुंबिक प्रार्थना घराघरामध्ये होत होती. रविवार पवित्र पाळण्यास कोणी चुकत नव्हते. परमेश्वराची आदरयुक्त भीती श्रद्धावंतामध्ये खूप प्रमाणामध्ये होती. सध्याच्या या आधुनिक जगात परमेश्वराकडे, श्रद्धेकडे, विश्वासाकडे पाहण्याचा मानवी दृष्टिकोन कमालीचा बदललेला आहे. शिक्षणाचा दर्जा उंचावला. शेतीवाडीवरती विसंबून असलेले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकरीला लागले. काही परदेशामध्ये गेले, काही व्यावसायिक बनले. त्यामुळे आर्थिक सुबकता आली. परिणाम, जीवन पद्धती, राहणीमान, जीवनशैली, लाईफस्टाईल आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग बदलली. कुडाची आणि कारवाची घरे जाऊन सिमेंट कॉन्क्रीटचे टुमदार बंगले आले. घरोघरी आधुनिक सुविधा आल्या, तंत्र यंत्रे आली. मानवी जीवन सुखसोयीनं संपन्न झालं. ही सारी प्रगती, हा सगळा विकास होत असताना थोड्याफार प्रमाणामध्ये परमेश्वराकडे, श्रद्धेकडे, आध्यात्मिक जीवनाकडे पाहण्याचे दृष्टिकोन बदलले. कौटुंबिक प्रार्थनेमधील सातत्याने नियमितपणा निघून गेला. कौटुंबिक सहवास, संवाद, संपर्क दुर्मिळ झाले. अभ्यास, क्लासेस, ट्युशन, करिअर, नोकरी, व्यवसायाच्या नावाखाली आम्ही परमेश्वरापासून खूप दुरावलो. साक्रामेंत, प्रार्थना, पवित्र मिसाबली आमच्यासाठी एक फॉर्मॅलिटी बनली.
केवळ संकटात, अडचणीत, गरजेपुरता प्रार्थना करायची अशा आशयाची वृत्ती श्रद्धावंतात बळावली. स्वतःच्या जीवनाला भेडसावणारे प्रश्न, समस्या, अडचणी आम्ही स्वतःच्या बळावर, स्वतःच्या विद्वतेवर, जिद्दीवर आणि शक्तीवर सोडावयास समर्थ आहोत. समस्येवरती आपल्या परीनं योग्य प्रकारे तोडगा निघाला नाही, मात करता आली नाही की मग एक शेवटचा पर्याय आणि आधार म्हणून परमेश्वराकडे वळायचे, अशी आशयाची मानसिकता सध्या समाजामध्ये वाढत आहे. आध्यात्मिक गोष्टींपेक्षा जागतिक गोष्टींना आपण अधिक प्राधान्य देतो, त्यातच अधिक अभिरुची आणि इंटरेस्ट घेत आहोत. त्यामुळे परमेश्वराची ओढ, परमेश्वराची आवड दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे, खालावत आहे. अशा या परिस्थितीचा, अशा या वास्तवतेचा, मानवी मानसिकतेचा आणि दृष्टिकोनाचा, श्रद्धेबाबतच्या भवितव्याचा वेध आणि आढावा आगाऊच प्रभू येशू ख्रिस्तानं 2025 वर्षापूर्वी घेतलेला आहे. आजच्या या लोकलिखित शुभवर्तमानामध्ये मनुष्याचा पुत्र दुसऱ्यांदा या पृथ्वीवर येईल, त्यावेळी त्या देवपुत्राला आजच्या या आधुनिक तंत्र यंत्राचा ठेका मिरवणाऱ्या आणि जागतिक प्रवाहाबरोबर वाहत जात असलेल्या श्रद्धावंतांमध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं दिलेली श्रद्धा, प्रभू येशू ख्रिस्तानं दिलेला विश्वास, प्रभू येशू ख्रिस्तानं दिलेली शिकवण, प्रभू येशू ख्रिस्ताची नीतिमूल्य भाविकांच्या जीवनामध्ये पाहावयास आणि अनुभवायास मिळतील काय? याविषयी प्रभू येशू ख्रिस्त संशयक आहे. श्रद्धावंतात विश्वास आढळेल काय? अशा आशयाच्या या विधानाद्वारे प्रभू येशू ख्रिस्तानं आपली खंत, आपली आंतरिक तळमळ, आपली अस्वस्थता आणि आपली दुःख आणि वेदना व्यक्त केलेली आहे. प्रभू येशू ख्रिस्त दुसऱ्यांदा या जगामध्ये येईल तेव्हा त्याला या जगातील श्रद्धेचं वातावरण नेमकं कसं आढळेल? प्रभूच्या नावानं उभारलेली, प्रभू येशू ख्रिस्ताला समर्पित केलेल्या या पवित्र मंदिरामध्ये ख्रिस्ती श्रद्धावंतांची उपस्थिती प्रभूला पाहावयास मिळेल काय? प्रभू येशू ख्रिस्त दुसऱ्यांदा येईल तेव्हा श्रद्धावंतांच्या जीवनामध्ये त्या परमेश्वराला, त्या ख्रिस्ती श्रद्धेला, त्या ख्रिस्ती विश्वासाला काही स्थान आणि काही दर्जा आहे असं चित्र, असं दृश्य समाजामध्ये आढळेल काय?
याविषयी आजच्या शुभवर्तमानाच्या शेवटी केलेल्या त्या विधानाद्वारे प्रभू येशू ख्रिस्त आपणा सर्वांना गांभीर्यानं चिंतन आणि आत्मपरीक्षण करण्यास प्रवृत्त करीत आहे, भाग पाडित आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, प्रभू येशू ख्रिस्तानं 2025 वर्षापूर्वी केलेल्या या विधानाशी सुसंगत असलेले वारे सध्याच्या या आधुनिक जगामध्ये वाहायला सुरुवात झालेली आहे. ज्या युरोपच्या भूमीमधून ख्रिस्ती धर्म जगाच्या कानाकोपऱ्यात गेला, तेथील पवित्र मंदिरे आज ओसाड पडत चाललेली आहेत. प्रभूच्या नावानं उभारलेली ती धार्मिक स्थळे पर्यटकाचा आकर्षण आणि प्रेक्षणीय स्थळे ही बनलेली आहेत. काही पवित्र मंदिरामध्ये हाताच्या बोटावर मोजता येतील एवढे काही निवडक वयस्कर आणि वृद्ध भाविक पाहावयास मिळतात. तरुण मंडळी, प्रौढ मंडळी उपासनेमध्ये, पवित्र मंदिरामध्ये जास्त फिरकत नाहीत. सगळ्याच वयोगटातील भाविक उपासनेमध्ये सहभागी होत नाहीत. त्यामुळे चर्च कलेक्शन नाही. कलेक्शन नाही म्हणून काही ठिकाणी धार्मिक स्थळाचे काही भाग रेंटवर, भाड्यानं देण्यात आलेले आहेत. त्यामधूनच धार्मिक वास्तूचा मेंटेनन्सचा खर्च काढला जातो. अशी बिकट अवस्था आणि वास्तवता काही ठिकाणी निर्माण झालेली आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, अशा या परिस्थितीतील या वास्तवतेला कोण जबाबदार आहे याचं आत्मपरीक्षण ख्रिस्त सभेच्या प्रत्येक स्तरावर गांभीर्यानं व्हायला हवं. बंधूंनो आणि भगिनीनो, याबाबत केवळ धर्मगुरू, धर्म भगिनी त्यांना दोष देऊन चालणार नाही. एकमेकांना दोष देणं, एकमेकांचे दोष काढून चालणार नाही. नुसत्या सबबी आणि कारणे देऊन आपल्या कमकुवतपणाचं समर्थन आपण करू शकत नाहीत. प्रत्येक ख्रिस्ती कुटुंब हे अध्यात्माचे संस्कार केंद्र आहे. प्रत्येक आई वडील या संस्कार केंद्राचे शिल्पकार आहेत, डिरेक्टर्स आहेत, संचालक आहेत. योग्य वेळी, योग्य काळी परिस्थितीचा आणि वास्तवतेचा अभ्यास करून आई वडिलांनी आपल्या कुटुंबाला योग्य दिशा आणि वळण लावलं पाहिजे. मुलांच्या एक हाती मोबाईल देत असताना दुसऱ्या हाती आई वडिलांनी रोजरी दिली पाहिजे. मुलांना लॅपटॉप खरेदी करताना त्यांच्यासाठी वैयक्तिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी बायबलची खरेदी देखील झाली पाहिजे. मुलांना class, tuition, extra curriculum activities, इतर क्षेत्रामध्ये कोचिंग देताना त्यांना ख्रिस्ती श्रद्धेशी निगडीत धडे आई वडिलांनी दिले पाहिजेत. माझ्या मुलाला 10वी 12वीला एवढे टक्के मिळाले याविषयी स्वाभिमान आणि अभिमान व्यक्त करत असताना माझा मुलगा, माझी मुलगी श्रद्धेत आणि विश्वासामध्ये किती टक्के वाढलेली आहे याचं गांभीर्याने मूल्यमापन कौटुंबिक स्तरावर आई वडिलांद्वारे झालं पाहिजे. प्रत्येक वर्षी आपण मुलांना 8-10 दिवसासाठी पिकनिकसाठी नेताना, इतर पर्यटक स्थळांना भेट देत असताना वर्षातून एकदा त्यांना रिट्रीटचा, रेकलेक्शनचा, तपदिनाचा आध्यात्मिक अनुभव देखील पालकांना दिला पाहिजे. वैयक्तिक प्रार्थना, कौटुंबिक प्रार्थना, सामूहिक प्रार्थना जीवनामध्ये किती महत्त्वाची आहे याची जाणीव प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना त्यांच्या बालपणीच आणि कोवळ्या वयामध्ये करून दिली पाहिजे. स्वतःची नोकरी, स्वतःचा व्यवसाय, स्वतःची कुटुंब सांभाळत असताना आई वडिलांनी ख्रिस्त सभेच्या वेगवेगळ्या सेवा कार्यामध्ये देखील सक्रिय सहभागी व्हायला हवं. हेच आपलं प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो कौटुंबिक मिशन आहे. हे प्रत्येक कुटुंबात घडलं, प्रत्येक आई वडिलांनी हे प्रामाणिकपणे कर्तव्यदक्ष राहून केलं तर आपल्या घरच्या कौटुंबिक शाळेमध्ये मुलं खऱ्या अर्थानं घडतील. प्रभू येशू ख्रिस्तानं प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो यार्देन नदीमध्ये बाप्तिस्मा स्वीकारल्यानंतर 40 दिवस 40 रात्र त्यांनी प्रार्थना केली, मिशन कार्याची आपल्या स्वतःच्या अंतर्मनाची तयारी केली आणि मिशन कार्याला सुरुवात केली. या कौटुंबिक संस्काराच्या शाळेमध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आई वडील म्हणून मुलाच्या बाप्तिस्म्याच्या वेळेला आपण जी आध्यात्मिक जबाबदारी स्वीकारलेली आहे त्या जबाबदारीशी प्रत्येक पालक प्रामाणिक राहिला तर मग बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्ताचं दुसऱ्यांदा आगमन या पृथ्वीवरती होईल. त्यावेळेला मला या पृथ्वीवर विश्वास आढळेल काय? आजच्या शुभ वर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं केलेलं हे विधान पुन्हा बोलण्याची प्रभू येशू ख्रिस्ताला गरज भासणार नाही. आमेन.